आज आपण एकोणपन्नास या अंकाची ओळख करून घेणार आहोत. एकोणपन्नास, एकोणचाळीस, एकोणतीस हे अंक मुलं शक्यतो विसरतात. हे अंक कसे लक्षात ठेवायचे यासाठी मी स्वतंत्र मोठा व्हिडिओ पाहिल बनवलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, तुम्ही पाहू शकता. तरी पण आज आपण एकदा बघूयात. एकोणपन्नास एकोणपन्नास या अंकाची ओळख करून घेताना मी इथं एक, दोन, तीन, चार असं करत एकूण एकोणपन्नास काड्या काढलेल्या आहेत. एकोणपन्नासचं पहिलं नाव आहे एकोणपन्नास, दुसरं नाव आहे चाळीस आणि नऊ एकोणपन्नास. कसं बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास. आणि तिसरं नाव आहे चार दशक नऊ एकोणपन्नास. एकोणपन्नासचा आणखी एक अर्थ आहे पन्नासला एक कमी म्हणजे एकोणपन्नास. एकोणचाच अर्थ काय, एक कमी. कितीला? पन्नासला. म्हणून एक उणे पन्नासला म्हणजे एक कमी पन्नासला, याचा अर्थ काय, एकोणपन्नास. एकोणपन्नास म्हणजे चार दशक नऊ किंवा चाळीस आणि नऊ. पाच आणि नऊ म्हणजे एकोणपन्नास नाही. एकोणपन्नास म्हणजे काय, तर चार दशक नऊ किंवा चाळीस आणि नऊ. आता चलनी भाषेतून बघूयात, त्याआधी हे राहिलं दाखवायचं. बघा चार दशक कसे तयार झाले, एक, दोन, तीन, चार, चार दशक आणि हे नऊ, एकोणपन्नास. आता चलनी भाषेतून बघा एकोणपन्नास कसे तयार होतात ते. दहा, वीस, तीस, चाळीस. ह्या सर्व तुम्ही अंकांच्या भाषा घेतल्या ना, मुलं एकोणपन्नास एकोणतीस हे अंक नाहीत विसरत कधी, सरावातून येतं मुलांच्या लक्षात. चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास. मग एकोणपन्नासची तीन नावं कोणती? एकोणपन्नास, चार दशक नऊ एकोणपन्नास, चाळीस आणि नऊ एकोणपन्नास आणि एकोणपन्नास म्हणजेच पन्नासला एक कमी म्हणजे एकोणपन्नास.